नाही, ती कारवाई सुरू आहे. आता पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. शेवटी असं की जिल्ह्याला जे अभिप्रेत नव्हतं, जिल्ह्यामध्ये एक प्रकारचा गुंडाराज सुरू होतो का असा प्रश्न जनतेच्या मनात आहे. तर आता त्याची दखल आता जिल्हा प्रशासनाने घेतली पाहिजे अशी आमची त्यांना मागणी आहे. कोणाला कुठं उभं राहायचं आणि कोणाचं नेतृत्व मानायचं हे ज्याने त्यांनी ठरवायचं. शेवटी जनता हे उघड्या डोळ्याने पाहत असते. हे ज्या कोलांड्या उड्या मारण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे जे जे स्वतःच्या नेत्याचे होऊ शकले नाही ते जनतेचं कसं होणार, हा खरा प्रश्न जनतेला पडलेला आहे. राजीनामा कोणी दिले नाही, त्यांनी पक्षश्रेष्ठींनी त्यांचं म्हणणं मी आता माहिती घेतली, पक्षश्रेष्ठींनी त्यांची भूमिका ऐकून घेतलेली आहे. निश्चितपणे त्या स्तरावर प्रदेशाध्यक्ष असतील किंवा अन्य मंडळी त्याबद्दल विचार करतील, बैठक बोलावतील. त्यामुळे त्या बैठकीत काही समज गैरसमज झाले असतील दूर करता येतील. असं आहे की प्रत्येकाच्या मनात काय आहे ते मी काय सांगू शकणार नाही. पक्ष भूमिका म्हणून त्यांनी जो काही विरोध केला असेल तर त्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठीच त्याची आता माहिती घेत आहेत आणि त्या स्तरावर तो निर्णय होईल.
महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत त्यांचे फोटो आहे, त्यांचं काही आक्षेप करू?
<laughs> नाही, महाविकास आघाडीच्या उमेदवारासमवेत तर कोणाकोणाचे फोटो आहेत, मला वाटतं त्याचा केव्हा लेखाजोखा मांडू आपण केव्हा तरी नंतर. <laughs> नाही, महाविकास आघाडीच्या उमेदवारासमवेत तर कोणाकोणाचे फोटो आहेत, मला वाटतं त्याचा केव्हा लेखाजोखा मांडू आपण केव्हा तरी नंतर. आता आपण या पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवण्याचा प्रकल्प आता पुन्हा एकदा त्याला पुढाकार देऊन आपण त्या कामाला आता सुरुवात करणार आहोत. नाही, हा जो प्रकल्प आहे पश्चिम वाहिन्यांचा पाणी वळवण्याचा, तर त्याची त्याला लागणारी आर्थिक जी काही मदत लागणार आहे, मला वाटतं असं आपण घोशी खुर्द आपल्या विदर्भातला अनेक वर्ष प्रलंबित पडला होता, 25-30 वर्ष, तो शेवटी राष्ट्रीय प्रकल्प म्हणून तो जाहीर केला, मग आपल्या केंद्राचा निधी मिळाला आणि तो आता प्रकल्प पूर्ण झाला. निळवंड्यासाठी सुद्धा त्यावेळी आम्ही प्रयत्न केले होते की तो राष्ट्रीय प्रकल्पाच्यामध्ये नाव समावेश करून, पण नंतर त्याला निधी केंद्राचा मिळाला आहे आणि नंतर तो पूर्ण झाला, स्वतः प्रधानमंत्री उद्घाटनाला आला. हा सुद्धा जो पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून सरकारने घ्यावा अशा प्रकारची विनंती मला वाटतं निवडणुकी झाल्यानंतर आम्ही करणार आहोत. हा सुद्धा जो पश्चिम वाहिन्यांचं पाणी वळवण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून सरकारने घ्यावा अशा प्रकारची विनंती मला वाटतं निवडणुकी झाल्यानंतर आम्ही करणार आहोत, की ज्यामुळे त्याला खर्च प्रचंड आहे, पण त्याशिवाय गोदावरी खोरं हे सगळ्यात मोठं खोरं आहे आपल्या राज्यातलं. त्यामुळे तो या सगळ्याचा विचार त्या निमित्तानं गोदावरी खोऱ्यामध्ये जर पाणी आपण आणू शकलो तर आता प्रादेशिक वाद जो सुरू आहे पाणी सोडण्याचा, वरून पाणी सोडण्याचा, किंवा मग स्वाभाविकपणे मराठवाड्यातील आपले बांधव आहेत, तर हा प्रादेशिक वाद पूर्णतः त्याला पूर्णविराम देण्यात येईल. महत्त्वाकांक्षी योजना आहे, खर्च जास्त आहे, पण पूर्वी तंत्रज्ञान नव्हतं, उचलून पाणी देण्याची प्रक्रिया होती पूर्वी. आता बोगद्याद्वारे पाणी आणण्यासंदर्भामध्ये आता कार्यवाही सुरू काही काही प्रकल्पात सुरू झाली, त्याचा विचार या निमित्तानं करता येईल.